जेतवनामध्ये आपण सर्वांनी मेन भगवंताच्या कुटीला अभिवादन करून या ठिकाणी जेतवनामध्ये आपण आलेलो आहोत. आणि जेतवनामध्ये भगवंताचे पटशिष्य भिक्षू आनंद यांनी स्वतः त्यांच्या हाताने या ठिकाणी हा जो बोधिवृक्ष लावलेला आहे, या बोधिवृक्षाला आपण सर्वांनी बोधिचैत्य वंदना आपण या ठिकाणी करून सर्वांनी वंदन केलेलं आहे. आणि या ठिकाणी पूज्य भंते अंगुलीमाल यांनी आपणा सर्वांना या जेतवनाची माहिती सविस्तर तुम्हाला सांगितलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी पूज्य भंते अंगुलीमाल हे आपणाला या ठिकाणी थोडक्यामध्ये दोन शब्द या ठिकाणी तुम्हा सर्वांना मार्गदर्शन करणार आहेत. भंतेंची धम्मदेशना झाल्यानंतर आपण लगेचच पुढचं ठिकाण बघण्यासाठी आपण या ठिकाणाहून जाणार आहोत. तेव्हा भंतेजींना मी या ठिकाणी भिक्खू या नात्यानं सूचना करतो आणि धम्मसहलीतील तमाम उपासक उपासकांच्या वतीने भंतेजींना विनंती आहे की आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने भंतेजींना उपासकांकडून विनंती आहे की धम्मसहलीतील उपासकांना या पवित्र स्थळावरती जेतवनामध्ये आणि या पवित्र बोधी वृक्षाखाली उपासक उपासिकांना दोन शब्द या ठिकाणी मार्गदर्शन करावं. म्हणा साधू साधू साधू. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
जगाला सुखशांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना मी प्रथम अभिवादन करतो. तसेच आमचे गुरुजी यश प्रज्ञा बोधीजी यांना सुद्धा वंदन करून आपल्या या धम्मसहलीमध्ये भंते अंगुलीमाल आणि दोन आर्याजी, तसंच तुम्ही सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका तथा बालबालिकांनो, आज आपण या जेतवन विहारात आलो. जेतवन भंतेजींनी तिकडेच माहिती सांगितली अगोदरच. राजाचा मुलगा महाराज प्रसेनजीतचा मुलगा जेत नावाचा, त्याच्या नावावर ही जमीन होती. ती कसं कसं झालं हे भंतेजीने अगोदर तुम्हाला इतिहास सांगितला. परंतु जेत राजाच्या मुलांनी हे वन जेव्हा दान द्यायला लागला, जेव्हा त्या विकायला लागला, तेव्हा त्यांनी त्या घेणाऱ्याला विचारलं, तुला हे कशासाठी पाहिजे, कसे का म्हणून घ्यायला लागला? त्यांनी सांगितलं, मला भगवान बुद्धाला इथं गाव लय लांब बी नाही, लय जवळ बी नाही, अशा ठिकाणी भगवान बुद्धाला मला हे विहार, हे जमीन दान करायची, मग या ठिकाणाला आपण काहीतरी करू. त्याच्यानंतर त्या जेतला वाटलं, मग ह्यो एवढं सोनं घेऊन जर ही जमीन खरीद करायला लागलाय आणि एवढं पुण्य प्राप्त करून घ्यायला लागलाय, तर मी का काही ना काहीतरी द्यावं. थोडीशी जमीन राहिली. त्यांनी सांगितलं, हे पहा, मी तुम्हाला हे वन म्हणजे जागा इकली फक्त, मी झाडं इकले नाही याच्यातली, तर ते झाडं माझ्याच नावाने हे, मी हे झाडं सुद्धा माझ्यातर्फे भगवान बुद्धाला हे दान देतो. त्याच्यानंतर एक निगाराची सून होती, तिने सुद्धा ती इथं आली आणि तिने असं सांगितलं, तुम्ही हे एवढं दान करायला लागलात, मग मला सुद्धा काहीतरी दान करायची इथं. मग तिने बाकीची जी काय राहिलेली जमीन ती घेतली, ती जमीन तिने दान दिली आणि ते विहार हे इकडं हे इकडचं विहार तिने बांधलं. म्हणजे या ठिकाणी भगवान बुद्धाचं प्रवचन चालू असताना तिने एका दासीला घेऊन आली होती इथं. तिच्याकडे 9 करोड रुपयाचा एक हार होता आणि तो हार तिच्या गळ्यात असल्यावर लोकांचं भावना अशा होत्या की कोणाकडं कसं गळ्यात हार आहे का, कोणाच्या गळ्यात सोनं आहे का, कोणाजवळ सोनं आहे का, कोणाजवळ पैसा आहे का, त्याच्याकडे ध्यान देते. त्याच्यामुळं तिने ते काढलं होतं सगळं आणि दासीजवळ दिलं होतं. तिला सांगितलं होतं हे सांभाळ, आणि ते सांभाळ त्या दासीने सांभाळल्याच्या नंतर ते तशाच उठून गेले प्रवचन झाल्यावर. आणि प्रवचन झाल्यावर उठून गेल्यावर घरी गेल्यावर ती म्हणली, तो आजोळनी जे काय हार द्यायला होता तो ती तिने सांगितलं, मालकीन बाई मी काय तो आणला नाही, तिनंच विसरला. पण तेवढ्यात आनंद शिष्य तो इकडं तिकडं पाहत होता आणि त्यांनी त्या पाहिलं तर ते हार, मग तो म्हणला, अरे ह्यो हार तर आपल्या त्या मोठ्या एका सावकार बाईचा आहे. मग त्यांनी तो हार उचलला आणि एका त्या देवळीत ठेवून दिला आणि भगवंताला सांगितलं, भगवान असं असं हे त्या बाईचा एक हार राहिला, तिने आपण ते ठेवून दिला बाजूला. पण तेवढ्यात ही दासी आली. पण त्या दासीला असं सांगितलं होतं त्या बाईनी की त्याला जर कोणाचा भिक्खूचा स्पर्श झाला असेल तर तो घेऊन येऊ नको.
मग ती आली आणि तिने पाहिलं तर ती म्हणली, हे इथं कसं काय आमचं साहित्य होतं ते गळ्यातलं ते कुठे? आनंदनी सांगितलं, मी त्याला एका देवळीत ठेवून दिलंय. पण तिने पुन्हा मालकिनीकडे गेली आणि तिने सांगितलं म्हणे त्या आनंद शिष्याने, भगवान बुद्धाचे जे आनंद शिष्य आहेत भंतेजी, त्यांनी ते बाजूला ठेवलंय. मग ती बाई म्हणली त्याला आणायचं नाही आपल्याला घरी. मग तिने ते दुसऱ्याला विकायला काढलं. ते सोनार लोक असतात ना, त्याच्या मोड्यान त्यांनी सांगितलं आमच्या जवळ एवढा पैसा नाही, आम्ही घेऊ शकत नाही, 9 करोड रुपये आम्ही कुठून द्यायचे, आमच्याजवळ पैसा नाही. मग ती म्हणली आपण असं करू, त्याला आपणच विकत घेऊ आणि या पैशाचं आपण तिथं विहार बांधू. मग तिने 9 करोड रुपयाचं तिथं विहार बांधलं आणि ते विहार भगवान बुद्धाला दान दिलं. भंतेजींनी तिकडं सांगितलं अगोदरच की आपण दान देताना काय म्हणतो, आम्ही हे दिलं, आम्ही ते दिलं, परंतु इथं पहा ती बाई गेली, भगवान बुद्ध तर आता त्याच्या जे काय ज्ञानाच्या रूपाने जिवंत आहेत, परंतु आपल्यात नाहीत आता सध्या त्याचं ते देह. परंतु जे काय दान देतात लोक, त्याचं दान अजून शिल्लक आहे आणि त्याच्या दानामुळे एवढं इथं झालेलं होतं, त्याच्यामुळं आपण इथे हे पाहायला येतो. तर या झाडाचं बोधिवृक्ष या ठिकाणी भगवान बुद्ध 23 ते 24 वर्ष इथं राहिले. इथं.